एक व्यक्ती नेहमी श्री स्वामी समर्थ नामाचा जप करीत असे. हळूहळू तो फार म्हातारा झालेला, त्यामुळे तो एका खोलीत पडून असायचा. जेव्हा कधी त्यास शौचा स्नानासाठी जावे लागे तेव्हा तो आपल्या मुलाला मदतीसाठी आवाज देत असे आणि मुलगा त्यास घेऊन जात असे. हळूहळू काही दिवसानंतर मुलाला आवाज देऊनही मुलगा येत नसे. जर आला तर फार उशिरा. त्यामुळे कधीकधी अंथरूण घाण होई, त्यावरच दिवस घालवावा लागत असे. आणि आता जास्त म्हातारपण आल्यामुळे फार कमी दिसू लागले होते. एके दिवशी सकाळी असाच तो आवाज देत असताना पटकन मुलगा आला आणि आपल्या कोमल स्पर्शाने त्यांना शौच स्नानाला घेऊन गेला. नंतर अंथरुणावर आणून झोपवले. असा आता त्या मुलाचा रोजचा दिनक्रम चालू झाला होता. मग म्हाताऱ्यास संशय येतो की आधी जेव्हा मी अनेक वेळा आवाज द्यायचो तेव्हा मुलगा येत नव्हता, पण आता एका आवाजात मुलगा कसा येतो आणि मला शौचस्नानास घेऊन जातो. म्हणून एकदा तो म्हातारा त्या मुलाचा हात पकडतो आणि विचारतो की खरे सांग, तू कोण आहेस? कारण माझा मुलगा तर असा एवढा नम्र विनयी नाही. तेव्हा खोलीत एकदम प्रकाश प्रकट झाला. त्या मुलाच्या रूपातील श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपले रूप दाखवले. तेव्हा ती म्हातारी व्यक्ती रडत म्हणाली, हे स्वामीराया, तुम्ही स्वतः माझ्या या कार्यासाठी रोज येत होता. स्वामीराया, तुम्ही माझ्यावर प्रसन्न असाल तर मला यातून मुक्ती द्या. तेव्हा स्वामी महाराज म्हणतात की तू जे भोगत आहेस ते तुझे प्रारब्ध आहे. तू माझा खरा भक्त आहेस, नित्य माझे नाम जपत असतोस, म्हणून तुझ्या भक्तीच्या प्रेमापोटी तुझे प्रारब्ध मी स्वतः भोगून संपवत आहे. स्वामीराया स्वतः म्हणतात, माझी कृपा सर्वतोपरी आहे, त्यामुळे तुझे प्रारब्ध संपवता येते, नाहीतर प्रारब्ध भोगण्यासाठी परत जन्माला यावे लागेल. हाच कर्माचा नियम आहे. म्हणून मी स्वतः तुझे प्रारब्ध संपविण्याचा प्रयत्न करत आहे व जन्ममरणातून तुला मुक्ती द्यायची आहे. स्वामी महाराज म्हणतात, प्रारब्ध तीन प्रकारचे आहेत, एक मंद, दोन तीव्र आणि तीन तीव्रतम. मंद प्रारब्ध माझे नाम जपल्याने संपवता येते. तीव्र प्रारब्ध हे खऱ्या संतांच्या सानिध्यात राहून श्रद्धा आणि विश्वासाने माझ्या नामाचा जप करून संपवता येते, तर तीव्रतम प्रारब्ध मात्र भोगावेच लागते. पण जो नित्य श्रद्धा आणि विश्वासाने माझे नाम सतत जपत असतो त्याच्या प्रारब्धात मी स्वतःबरोबर राहून त्याचे प्रारब्ध संपवतो.
त्याला याचा त्रास होऊ देत नाही. प्रारब्ध आधी रचले काय आणि नंतर रचले काय, मी कशाला चिंता करू? फक्त श्री स्वामी समर्थ नाम जपत राहायचे. त्यामुळे तुम्हाला प्रारब्ध भोगताना त्रास होणार नाही, हे कायम लक्षात ठेवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.